तुमच्या सर्वांचं स्वागत आहे छान अशा व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग जो आहे तो खूप स्पेशल असणार आहे, कारण आज आमच्या घरी येणार आहेत पाहुणे आणि त्यांच्यासाठी तयारी चाललेली आहे जेवणाची आणि आमची चाललेली आहे त्यांच्यासाठी स्वयंपाक करायची तयारी. तर काय काय बनवणार आहे ते मी व्हिडिओमध्ये दाखवणारच. मटण शिजत घातलेलं आहे, शिजत त्यांची खरं खूप मोठी आज मला मदत झालेली आहे. व्हेजमध्ये पण जरा जेवण बनवायचं आहे, त्याच्यामुळे व्हेजचा जो काही मसाला आहे तो बनवायचा आहे. बाकीचा जो काही मसाला आहे तो त्यांनीच बनवलेला आहे. मटणाचा जो काही मसाला आहे मटणासाठी लागणारा तो बडीबाईंनीच बनवलेला आहे. आणि आत्तासुद्धा तयार त्यांनी व्हेजचं व्हेज जे काही बनवायचं आहे ते सुद्धा त्यांनी त्याचा जो काही मसाला आहे तो सुद्धा बनवलेला आहे. चला तर आता पटकन त्यांची यायची वेळ झालेली आहे आणि आता आम्ही पटकन आम्ही जेवण बनवायला सुरुवात करतो. अर्धी झालेली आहे, आता पूर्ण करतो. बसण्यासाठी हे सतरंजी टाकलेली आहे, कारण जवळजवळ आठ ते दहा आहेत ताईच्या ज्या काही जाऊ जाऊबाई आहेत, तिच्या काही फ्रेंड्स आहेत त्यामध्ये.
आपले दुकान करून नाना ती आज बरं खाल्ली. ती म्हणली सारख्या.
मटणाचा जो रस्सा आहे तो बनवून झालेला आहे, म्हणजे बनवायची तयारी चालू आहे. तर इथे चाललेली आहे सुक्कं मटण बनवायची तयारी. आणि आता पातळ रस्सा तर बनवून झालेला आहे, अजून व्हेजमध्ये जे आहे ते बनवायचे. अजून उकळी नाही आली ना. सुक्कं जे मटणाचं आहे, सुकी भाजी जी आहे मटणाची ती बनवून तयार झालेली आहे. आता याला ना साईडला ठेवते आणि नंतर लगेच आता व्हेजमध्ये जे काय आहे ते बनवून घेते. सगळ्या ज्या पाहुण्या आहेत त्या आलेल्या आहेत आणि हॉटेलमध्ये थांबलेत. आत्ता जस्ट फोन केला मी तर सगळ्या हॉटेलमध्ये आहे. चहा वगैरे त्यांचा झाला असेल, त्यांना सांगितलंय नाश्ता वगैरे लाईटलीच करा, म्हणजे इथं जेवण जे आहे ते संपल बनवलेलं.
नाही, मी आद्याला म्हणलं घेऊन ये तिला.
त्या कुठे आहेत त्या सुरेखा ताई, सुवर्णा ताई बसा
ते म्हणलं अगं नाही येते, म्हणजे आईला सांग.
या गडी मोडा. चला पहिल्यांदा कोण बसला त्याला नारळ ठेवायचंय त्याच्यावर.
येताना सांगायच नाही.
आणलंय.
कशाला काय
अय पाय बसा.
मुलगीला आणायची.
ठेवा तिथं. बसा. नाही त्याच्यात भजी चपाती बघू.
थांब ए, थांब मला बघू दे. हे बघ वडी आहे.
बडी बाई असं मी
नाही मस्तपैकी आळूची वडी आहे.
वडी वडी बघू.
हे बघ.
आळूची वडी, भजी, चपाती, आळूची वडी, अजून काय, अं, खारी, बिस्किट, अंडी, फ्रूट्स.
आणि बारक्या वाट्या
मटणाबरोबर खायला ना बिर्याणी.
कालगावला आलो असतो.
मस्त अशी कोशिंबीर बनवून तयार झालेली आहे.
भात नंतर वाटते है ना.
हा भात नंतर वाढा.
तुला साडी नेलेली माहित नव्हती साक्षीला.
अगं नाही माहित मला. अगं पण मी ना म्हणजे मी तुलाच नाही ते नाही म्हणणार होती.
मीठ कमी टाकले बरं का, कमी मीठ घ्या.
मीठ घ्या.
साक्षीला म्हणलेलं मी मावशीची ती पांढरी साडी मला आणि म्हणलं लागायची होती का, म्हणलं का आता कशाला असं विचार.
पण छान अशी तयारी झालेली आहे पाहुण्यांची आणि आता ताई वाढत आहे दाजींना आणि मस्त दोघींनी मिळून तयारी केलेली आहे. मी, आई, बडीबाई आणि ताईनं सुद्धा मग थोडीशी केलेली काम केले.
कशाला काय
अजून दोघं जणी बसले जेवायला. आम्ही महिला मंडळ नंतर बसणार आहे.
मग म्हणतो अगोदर इकडे आज माझी मावशीचं लगेच टेकू.
तिथे ठेव तसंच.
त्याला खाणार माणूस आहे का नाही?
अ
खाली बघितलं तरी कसं होतं.
हो ना, हळूच या
वर चढताना काय वाटत पण खाली उतरताना
आई किती वेळा खालीवर करत असेल.
दिवसात.
त्यांना मागाशी म्हणलं मावशी जमाने आपल्या सारख्याला हे होतंय आता कसं
त्या म्हणले की वर खाली वर खाली मी करते. तिला ती सवय.
कमी जास्त नाही
व्हेज
बरोबर आहे ना?
झालं. काय पाहिजे नाही? कशाला उघडतेस? बरं थांब मग उघड. पाणी
म्हणते काय खाताय काय पुंडलिकाला इथं कशाला
नाही नाही माझ्या तोंडात आलं ते.
गाण्याला माझी गाडीच उडी चांगली आहे ग्रुप बाहेर पण असं कधी कुणाला मी तर म्हणते मामीच्या भाऊन चांगले
जरा घ्या खडी साखर, छान वाटतं. आका घ्या. नाही खात? घ्या सगळ्यांना.
ह्या आहेत की साड्या घ्यायला आणखी तर कशाला मागं लागलाय तुम्ही.
म्हणून तर ती
Rupa
सायकल अडकलं सगळं
जुल बॅग मध्ये तिला.
ग, थोडा वेळ आहे अजून स्वातीबाई.
थोडं वेळ साडे येत्या.
बघा सांगा ना, खाल्ली नाही अजून?
ये की.
काय मस्त झाले. कशी बनवलीस?
कशा हातानं?
म्हणजे ह्याच्यात ना त्यांचा काढा फोटो चांगला.
ह्यांना दे.
सगळ्यांना जेवायला आलेलं त्यांना.
तिथं भेटत, आमच्या इथे शक्यतो नाही एवढं खास भेटत नाही.
लोटांमध्ये पत्र ध्यान झाले.
का होय? उलटा झाला.
आणि बाय कपाळावर म्हणलं कसलं लोकांवर.
पिंकीच्या लग्नात लोटांगण घेतलं होतं. हा, आणि पातळ पण आहे हे तर खवायचं असं का नाही आणि पदर असा आला पाहिजे.
बायकांनी सगळं ताई येताना सगळ्या बायकांनी अगं साड्या बघून साड्या कसल्या आणल्या त्या बघून साड्या तिघी चौघींनी मला थांबवून घेतलं तिथं.
ते पदर उलटा असा तिकडंच यायचं.
वहिनीनी परत पुढं त्या दुकान आणली न परत या
बया म्हणलं काय करावं म्हणलं बया.
रुपाताई कुठे गेल्या?
आधी दे आता ह्यांना.
ओ इकडे या.
दे की.
आई ती घातलं का को- हे
या.
का खोबरं घातलं का?
आणि तांदूळ थोडस तांदूळ दे का तिला.
तांदूळ कुठे?
थोडं थोडं चार टाकायचं कशाला लय. आणि पण काय गरजच नव्हती तिनं कामाची.
तिला सांगितलेलं ऐकतं का?
पण असं उगाच
धरे
झालं.
पाल-
त्याच्यात घालते त्या साईडला.
हो, असं टाकते की थोडं थोडं. जावा जावा काय एखाद्या
खाल्लं
संध्याकाळी
सगळ्यांनी साड्या नेसायच्या आता सांगते तुला.
सगळ्यांनी नेसा काढा, तिने घेतल्या तर एवढ्या ह्याने.
नाही त्या त्या ह्यांना असं हिरवा कलर वगैरे नाही ना घातला त्याच्यात.
घे बाय एअरपोर्टात भरली.
सविता ना आणलंय का हिरवा कलर?
हा ना म्हणजे मला तर नाही दिसला. नाही ना हिरवा.
बघते त्यांना देताना. नाही ते कपडे नाही दिला सूर्यकांत काय केला सूर्यकांत आहे कलर.
या.
तर इकडच्या त्यातनी दे दे. आता येत्या Rupa आहे ना अजून?
कुठे तिथे?
हो काय?
हा
मी येऊन गेले का नाही?
होय ना.
हिरवा कलर बघ बाया, हिरवा.
हा ती एक आहे ना? नाही, तो कविता काय ह्यांचा दोन्हीचा कुठला बी कलर दोन्हीचा कलर आहे.
ती वर एक हा.
घ्या इकडं बाहेर. हो, राहील राहिलं ना.
परत आल्या मग.
हे असं आहे माझं काम बघा. बऱ्यापैकी असलं कार्यक्रम मला जमतच नाही. या इकडं मॅडम.
दिवाळीत या.
नाही, आता तिला पुढच्या उन्हाळ्यात घालवणार.
उन्हाळ्यात.
हा, दिवाळीत,
हा, उन्हाळ्यात उन्हाळ्यातच घालवा.
चला
कारण दिवाळीत कसं नाही.
दिवाळीच्या सुट्टीत अंशुला दोघाला.
उन्हाळ्यात कसं आहे, महिनाभर राहील.
हो, आणि दिवाळीत आहे ना, म्हणजे सु- उन्हाळ्यात पण त्याला जास्त दिवस नाही. आईला ठेवणार पण त्याला नाही, अंशला नाही.
त्याला नाही.
लय आगाऊपणा करतोय तिथं, ताईचं ऐकत नाही.
त्याला उलट तिथं करमतो.
या समाधान समाधान झालं
तो काय म्हणला, मला इथं खेळायला जाऊन देत नाही.
हो.
समाधान. आता वस्तू तिला ती आहे ते, मी नाही. नाही.
नाही नाही, तुम्ही पण या आता.
नाही, कुणाच्या तरी गाडी मी ना मला लागतं वाहन.
अ? हिरव्या कलरची मी हॉटेलात आणलेली.
या की पुढे आता.
अगं बाय, आमची दुसरी रेणुकाच आहेस तुम्हाला सारखं तिचं आठवण येते.
हो.
तुझ्या मोबाईलवर येईल ना?
Bye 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 bye.
तुझ्या मोबाईलवर येणार ना?
माझ्याकडे नाही त्यांचा नंबर.
नाही.
कसं काय?
तुझी
नाही, सांगा मी काय.
माझी चप्पल.
आता आम्ही चालत निघालोय.
जावा पोचा कवाच पोचला मग.
मग तिथंच आहे. कुठे गेले? माझ्या शेजारी नाही, कविता ताई कुठे गेल्या?
वडापाव घ्या आता.
एक सेकंद हे होतं.
मग वडापाव खा. ताई, हे आता भरपूर झाला ग जेवण.
पुन्हा काय होत नाही. उलट जेवण जिरत यांना.
जेवला का तरी?